उद्या सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही इव्हन भारतीय जनता पक्षालाही पत्र पाठवलं. शेवट असं आहे, निवडणुका पारदर्शीपणे होणं ही सगळ्याच पक्षांची जबाबदारी. मी तुम्हाला ते सांगितलं, सिस्टीम चांगली व्हावी ही काय फक्त एकट्या मनसेची किंवा एकट्या विरोधी पक्षाची जबाबदारी नसते, सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी असते. त्यामुळे सगळे जण त्याच्यामध्ये सामील झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
या राज्याच्या निवडणुका पारदर्शक व्हाव्यात, या राज्यातल्या लोकांच्या मनामध्ये असणारे संभ्रम सगळा दूर व्हावा.
संदीपजी, संजय राऊत यांचं आता एक थोड्या वेळापूर्वी विधान आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे काँग्रेसबरोबर जाण्यास म्हणजे त्यांची मान्यता आहे आणि आता निर्णय काँग्रेसनं घ्यायचा आहे, ही मनसेची अधिकृत भूमिका आहे.
मुळात असं आहे की उद्या निवडणूक आयोगाकडे जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, इव्हन भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे गट, अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी पक्ष, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष, या सगळ्यांना पत्र पाठवलेलं होतं की या निवडणुकीची सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये जे चुका आहेत, जे फ्लॉज आहेत ते दुरुस्त करण्यासंदर्भात, आणि या सगळ्यांना पत्र पाठवलं. तसंच काँग्रेसला पत्र पाठवलेलं. उरला विषय महाविकास आघाडीचा, याच्यामध्ये काही संबंध नाही. हा फक्त उद्याच्या जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात, आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतात.
आज बैठकीमध्ये काही चर्चा झाली का या संदर्भात किंवा काय वगैरे?
आजची बैठक वेगळ्या कारणासाठी होती, जी तुम्हाला जे अपेक्षित आहे त्या याच्यावर उत्तर दिली.
पण राऊतांनी म्हटलेलं आहे की राज ठाकरेंची इच्छा आहे महाविकास आघाडी.
आमच्या पक्षाची भूमिका ही आम्हीच मांडतो, आमचे प्रवक्ते मांडतील, सन्माननीय राजसाहेब ठाकरे मांडतील, बाकी कोणी नाही.
संदीपजी, आता नाना पटोले सुद्धा म्हणाले की मुंबईत जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडी यासाठी प्रयत्न करा.
पण संजय राऊत संजय राऊत असं सुद्धा म्हणाले की मी राज ठाकरेंशी बोललेलो आहे आणि राज ठाकरे असं म्हणाले, म्हणजे राज ठाकरेंची जी इच्छा आहे.
आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि सन्माननीय राजसाहेबच मांडतील, आणि आमच्या पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते आहेत ते मांडतील, बाकी कोणी नाही.
नाही, संदीपजी, मुळात संजय राऊतांचं अशा प्रकारचे वक्तव्य आणि तुम्ही प्रत्येक उत्तरामध्ये एकच लाईन म्हणता, नेमकं गृहीत कसं धरायचं की ते
आता ह्याच्यापेक्षा स्पष्ट अजून काय सांगू तुम्हाला? आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडणार, दुसरं कोण कसं मांडू शकेल? सन्माननीय राजसाहेबचं जे म्हणणं आहे ते आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतील किंवा सन्माननीय राजसाहेब मांडतील, इतरांनी कोणी नाही. आणि यापुढेही आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडू, दुसरं कोणी नाही.
पण मग अशाच सगळ्या गोष्टींमुळे विषय जो आहे तो दुसरीकडे वळला जातो असंही वाटतं.
मला असं वाटतं विषय उद्याची जी निवडणूक आयोगाची जी बैठक आहे, ज्याची शिष्टमंडळ जाणार आहे, तेवढा पुरताच मर्यादित होईल.
पण मग आता काय परिस्थिती काय? उद्या नेमकं तुम्ही जाणार आहात का? किती जण जाणार आहात किंवा साहेब जाणार?
मला असं वाटतं ते उद्या कळेल. उद्या सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही इव्हन भारतीय जनता पक्षालाही पत्र पाठवलं. शेवट असं आहे, निवडणुका पारदर्शीपणे होणं ही सगळ्याच पक्षांची जबाबदारी, एकटी काय आमची नाही किंवा एकटी काय सगळ्या पक्षांची जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांना या उद्याच्या जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही सर्व पक्षीय लोकांना निमंत्रण पाठवलेलं आहे.
रिप्लाय काय आलाय का? कोणाचा रिप्लाय काय आलाय का?
आज ठाण्यात देखील मोर्चा आहे, शिवसेना ठाकरे गटाचा आणि मनसेचाही मोर्चा, सगळे लोक सामील होणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आणि त्याला काँग्रेस राष्ट्रवादीनं देखील पाठिंबा दिला आहे, राष्ट्रवादी शरद पवार.
महापालिका.
चांगली गोष्ट आहे ना. मी तुम्हाला ते सांगितलं, सिस्टीम चांगली व्हावी ही काय फक्त एकट्या मनसेची किंवा एकट्या विरोधी पक्षाची जबाबदारी नसते, सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी असते. त्यामुळे सगळे जण त्याच्यामध्ये सामील झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
राऊत दादा, एक प्रश्न असा आहे की दोन्ही ठाकरे एकत्र यावेत यासाठी तुम्ही आज देखील आग्रही होता, पण दोन्ही ठाकरे एकत्र आले पण महाविकास आघाडी नको असं काही मनसेचं आहे?
संदीपने आता अत्यंत स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं, उद्या जे निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहोत त्या निवडणूक आयोगामध्ये जाण्यासाठी सर्व पक्षीय शिष्टमंडळ असावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील होतो आणि त्याप्रमाणे सन्माननीय पवार साहेब, शरद पवार साहेब, सन्मान्य उद्धव साहेब, सन्मान्य राज साहेब, सन्मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेब, सन्माननीय वर्षा गायकवाडजी, सन्माननीय प्रकाश रेड्डी, सन्माननीय सुभाष लांडे, रईस खान, समाजवादी पक्ष शेख, हे असे सर्व पक्षीय त्या ठिकाणी शिष्टमंडळ आहे आणि त्याची यादी आता आम्ही पाठवतो आहोत. आणि त्याच्यामुळे या राज्याच्या निवडणुका पारदर्शक व्हाव्यात, या राज्यातल्या लोकांच्या मनामध्ये असणारे संभ्रम सगळा दूर व्हावा, राज्यातील लोकांना वाटलं पाहिजे की निवडणूक अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. आणि म्हणून काही आक्षेप आमच्या सगळ्यांचे निवडणूक आयोगाकडच्या बाबतीमध्ये होते आणि म्हणून निवडणूक आयोगाला सगळी माहिती द्यावी इत्थंभूत आणि त्यांच्याकडून उत्तरं घ्यावी आणि ही निवडणूक पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी होतं. त्यासाठी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय अजितजी पवार, सन्माननीय एकनाथजी शिंदे या तिघांनाही निमंत्रण त्या उद्याच्या निवडणूक आयोगाच्या भेटण्यासाठी दिलेलं होतं. त्याप्रमाणे लेखी निवेदनं दिलेली आहेत, असं पण नाही, मी तुम्हाला लेखी पत्र देऊ शकतो. ते लेखी निवेदनं दिलेली आहेत आणि लेखी नावं सुद्धा आम्ही पाठवलेली आहेत. त्यामुळे आता कोण येतील कोण येणार ती गोष्ट वेगळी, पण आम्ही जाणार आहोत. बस.
पण कोणाचा लेखी काही रिप्लाय आलाय का सर?
नाही, सगळ्यांनी सांगितलं आम्ही येतो म्हणून सांगितलंय.
हा
आता भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा अजून काही निरोप आलेला नाही.
सर, वादग्रस्त.